I'm Jake. कार्यकर्ते अनिलजी पतंग आणि बंडू फुले यांच्या म्हणण्यानुसार हा मोर्चा शेतकऱ्यासाठी आपण काढला पाहिजे म्हणून हा मोर्चा शेतकऱ्यासाठी या ठिकाणी काढण्यात आला आपण बघता की मागच्या पाच वर्षापासून या शेतकऱ्यांसाठी जे आहे ते काही कुठलं कुठलं खूप भूमिका घेण्यात आलेली नाही शरद पवार साहेब या देशाचे कृषी मंत्री असताना एकाहत्तर हजार कोटी त्यांनी कर्जमाफी दिली होती आणि उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना दोन लाख रुपयाचे कर्जमाफी दिली होती पण या अडीच वर्षामध्ये कुठली कर्जमाफी शेतकऱ्याला दिली झालेली नाही अनेक शेतकरी आत्महत्या करत अनेक शेतकऱ्यांच्या ज्या आहेत कर्जाचा डोकर डोकार आहे त्यांच्या नऊ करून कर्ज शेतकऱ्याला देत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्याचे त्याला पर्याय राहत नाही म्हणून त्या ठिकाणी हा मोर्चा या ठिकाणी या सर्व मागण्यासाठी काढला आणि हा मूर्त्या काढण्यासाठी आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केले आणि मोठ्या प्रमाणात हा मोर्चा शेतकऱ्यांसाठी टाळला आपण सगळ्यांना बघितलं असतं की महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता असा आहे ज्यांचं वय चौऱ्याऐंशी वर्ष असून त्या चौऱ्याऐंशी वर्षाचा नेता शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याविषयी लोकांना एक अपेक्षा आहे की हे माणूस शेतकऱ्यासाठी काही ना काय करू शकते म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पुढाकार घेऊन या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चाच्या मागण्यामध्ये आमच्या दहा जे मुद्दे आहेत की ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला विमा मिळाला पाहिजे सोयाबीनला भाव वाढून मिळाला पाहिजे कापसाला भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान वन प्राण्यांच्या माध्यमातून जे होत आहे ते सगळं नुकसान यासाठी टाळण्यात यावं अशा अनेक मागण्या यामध्ये मोर्चामध्ये आहेत आणि या, या मोर्चाच जे आहे जे मोर्चाच्या आमच्या मागण्या ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाकडे पाठवायने मान्य करावे यापेक्षा एक शेतकऱ्यांचा आमचे अनिल पतंगी आणि त्यांच्या सहकार्याने शेतकऱ्याच्या मागण्यासाठी या गेंड्याच्या कातडी पांगरलेल्या सरकारला जाग यावी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार हिंगोली विधानसभेच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला आणि देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षात असताना त्यांची अनेक भाषण आहेत की शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर 302 चा गुन्हा हा राज्याच्या मुख्यमंत्र्यावर दाखल करावा मग आता देवेंद्र फडणवीस हे राज्याचे उपमुख्यमंत्री